हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत खजूर आणि शेंगदाण्याचे लाडू. तर आता नवरात्रीचे उपवास चालू आहेत आणि बऱ्याच वेळेस असं होतं की अशक्तपणा येतो, रक्त आपल्या अंगामध्ये कमी असतं, तर त्याचीसुद्धा ही कमतरता खजूर आणि गूळ शेंगदाण्याचे लाडू भरून काढतात. कॅल्शियमने भरपूर असलेले हे लाडू आहेत, तर रोगप्रतिकारशक्ती वाढते, कंबरदुखी, डोकेदुखी, अंगदुखी असेल, सांधेदुखी असेल तीसुद्धा दूर होते. आणि बनवायला तर हे लाडू खूप साधे सोपे आहेत. एक वाटी खजूरपासून आपण हे लाडू बनवणार आहोत. तर आता या नवरात्रीच्या उपवासामध्ये तुम्ही हे लाडू बनवून ठेवू शकतात आणि रोज एक लाडू खाल्ला तरी एनर्जी भरपूर मिळते. तर चला बनवायला सुरुवात करूया. एक वाटी खजूर घेतलेत, त्यातल्या बिया काढून घेतलेत आणि बारीक चिरून घेतले खजूर, असे बारीक तुकडे करून घेतलेत. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत आणि ते भाजून त्याचा पाला काढून घेतला आहे. तसे तीन चमचे गूळ घेतला आहे. मुळात खजूर गोड असतात, त्यामुळे गूळ कमी वापरलेला आहे आणि तुमच्या आवडीप्रमाणे गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आणि थोडे बदामसुद्धा घेतलेले आहे, शेंगदाण्यापेक्षा कमी बदाम बारीक कापून घेतलेत. तर शेंगदाणे सर्वात अगोदर आपल्याला चांगले खमंग मिडियम गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. थंड झाल्यावर त्याचा पाला काढून असे मिक्सरवरती आबडधोबड वाटून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घेऊया आणि त्यामध्ये सगळ्यात अगोदर बदामाचे काप करून घेतलेत ते टाकून खमंग भाजून घेऊयात. तर थोड्या वेळासाठी आपण हे बदामाचे काप भाजून घेऊयात. तर जास्त ब्राऊन होईपर्यंत भाजायचं नाही आहे, हलकासा थोडा सोनेरी रंग आला की याच्यामध्ये आपण लगेच खजूर टाकून घेणार आहोत. तर इथे थोड्या वेळ आपण हे बदाम तुपामध्ये परतवून घेतले. आता याच्यामध्ये आपण खजूर टाकून घेऊयात, म्हणजे खजूरसोबत सुद्धा हे बदामाचे काप आणखीन भाजले जाणार आहेत. तर थोडेसे बदाम भाजून झाले की आपण खजूर टाकून घेतलेत. आता खजूरसुद्धा थोडा वेळ परतवून घ्यायचं. जसजसं हे परतवून घेत जाऊ तसतसे हे थोडेसे मेल्ट होत जातात. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरवरती सुद्धा हे फिरवून घेऊ शकतात, म्हणजे ते पटकन खजूर बारीक होतात. पण मला याचे असे छोटे छोटे बाईट खजूरचे खायला छान लागतात, दाताखाली तसेच आवडतात, त्यामुळे मी हे मिक्सरमध्ये बारीक केलेलं नाही आहे. तर जसजसं आपण हे हलवत जाऊ तसतसं हे थोडं थोडं मेल्ट होतं आहे. पहा, याचा हळूहळू गोळा होत चालला आहे. तर खजूर आणि बदामाचे काप चांगले भाजले गेलेत. आता यामध्ये आपण गूळ टाकून घेऊया. तर आता जास्त वेळ आपल्याला परतून घ्यायची गरज नाही आहे. गूळ मेल्ट झाला की लगेच आपण गॅस बंद करणार आहोत, कारण हे जर खूप वेळ असंच परतत राहिलं तर लाडू कडक बनतील आणि याचा पाक होईल. तर हलकासा आपण गूळ इथे वितळेपर्यंत हे मिक्स करून घेऊयात. तर पाहू शकता तुम्ही गूळ चांगला यामध्ये वितळलेला आहे आणि हे छान एकजीव झालेलं आहे गूळ, खजूर आणि बदाम. आता आपण याच्यामध्ये लगेचच शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे जाडसर, तो टाकून घेऊयात.
तर गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे गूळ टाकल्यानंतर, नाहीतर याचा पाक होईल आणि हे खूप कडक मिश्रण होईल. आता एकजीव होईपर्यंत हे मिक्स करून घेऊयात. तर गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. मुळातच खजूर गोड असतात, त्यामुळे गूळ आपण कमी वापरलेला आहे. तर शेंगदाण्यांचा कूट टाकल्यानंतर अर्धा चमचा तूप टाकून घेतले, म्हणजे शेंगदाणेसुद्धा चांगले खमंग या मिश्रणामध्ये भाजले जातील. अगोदरच आपण भाजून घेतलेले आहे, पण आणखीन खमंग होईल ते. आता हे सर्व एकजीव करून घेऊयात. तर सर्व मिश्रण इथे परफेक्ट असं एकजीव होत आलेलं आहे. गूळ, शेंगदाणे, खजूर, बदाम मस्त असे हे मिक्स झालेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन सुकामेवा टाकू शकतात, काजू, बदाम, मनुके, पिस्ता, म्हणजे जे तुम्हाला आवडत असतील ते तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घ्या. आणि हे सर्व आता मिक्स झालेलं आहे. तर परफेक्ट असं आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. जास्त वेळ असंच ठेवायचं नाही. आता हे मिश्रण लगेच आपण ताटामध्ये काढून घेऊयात. तसंच कढईमध्ये जर ठेवलं तर ते खूप कडक होईल. आता आपण हे सर्व मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेतले. थोडं थंड झालं की याचे लाडू बांधून घेऊ. तर इथे हे मिश्रण कोमट आहे तोपर्यंतच आपण लाडू बांधून घ्यायचे आहेत. खूप थंड होऊ द्यायची गरज नाही आहे, कोमट असतानाच याचे लाडू छान बांधता येतात. तर आता आपण इथे हे लाडू बनवून घेऊयात. तर लाडू बनवताना हे लाडू खूप मोठे नाही बनवायचे, लिंबाच्या आकारा एवढे लहान लहान असे हे लाडू बनवून घ्यायचे, म्हणजे लहान मुलंसुद्धा सहज एक लाडू खातील असे हे लाडू बांधून घ्यायचे. तर हे पहा, मस्त असे हे लाडू तयार होत आहेत. तुम्हाला एक मी बांधून दाखवला आहे, आणखीन एक लाडू आपण बनवून घेऊयात. हाताला जर हे मिश्रण चिटकत असेल असं वाटत असेल तुम्हाला तर थोडंसं तूप लावून घ्या आणि मग हे लाडू असे बनवून घ्या. तर सहज हे लाडू लगेचच तयार होतात, याला जास्त अजिबात वेळ लागत नाही. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे लाडू तयार होतात. दिसायला जेवढे भन्नाट दिसतात तेवढे चविष्ट, पौष्टिक, हेल्दी हे लाडू आहेत. तर दोन इथे मी लाडू बनवून घेतलेत, बाकीचे राहिलेले सुद्धा सर्व लाडू असेच बनवून घेणार आहे. तर हे पहा, राहिलेले सुद्धा सर्व लाडू मी बनवून घेतले, दिसतायत ना एकदम भारी. तर नक्की या उपवासामध्ये असे पौष्टिक हेल्दी लाडू बनवून पहा. तर कशी वाटली तुम्हाला साधी सोपी ही लाडूची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. याच्या अगोदरसुद्धा नवरात्रीचे भरपूर असे उपवासाचे आपण रेसिपी शेअर केलेले आहेत. तर आपण उपवासाचे इडली बनवलेले आहे, दहीवडे बनवले, उपवासाची भेंडी बनवली आहे, त्यासोबतच भजे बनवलेले आहेत. तर भरपूर अशा साध्या सोप्या रेसिपी आपण बनवलेल्या आहेत. तुम्हाला जर हव्या असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा किंवा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याच्या लिंक देते, तुम्ही नक्की पाहू शकता. आपण भेटूया अशाच पुढच्या साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.